नमस्कार, मी स्वप्नील. मित्रांनो, आपल्याकडे आजच्या व्हिडिओमध्ये दोन गायी आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जी गाय आहे ती गिर जातीची गाय आहे आणि गाय दुसऱ्या वेतात आहे. दुधाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे आणि गायची किंमत जी ठेवली आहे ती चाळीस हजार रुपये एवढी किंमत ठेवली आहे. व्यवहारात आल्यानंतर किमतीत कमी जास्त होऊ शकतं. मोठ्या मापाची गाय आहे, दुधाला चांगली आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. गाव आहे सिंगद, चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ झिरो आठ ऐंशी हा नंबर आहे दादाचा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी गाय जी आले आली आहे आपल्याकडे, ही वाई या गावावरून आली आहे. गायीची अधिक माहिती काय दिली नाही दादानं, फक्त गावरान गाय आहे आणि मोबाईल नंबर आहे इथं एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणतीस या नंबरवर कॉल करून आपण या गायीचाही व्यवहार करू शकता. आणि दोन्ही गाई मालकाचे नंबर आपण या ठिकाणी दिलेले आहे. जर कुणाला ह्या गायी खरेदी करायची असेल तर संबंधित नंबरवर कॉल करून आपण त्या गायीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि गायीचे व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.